मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बरी नसल्याचं कळताच छत्रपती संभाजीराजे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली यावेळी त्यांनी आमच्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाली असल्याचं सुतोवाच केलं आहे छत्रपती संभाजीराजे आणि मनोज जरांगे यांच्यात काय राजकीय चर्चा झाली याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे पाहूया या पत्रकार परिषदेत छत्रपती संभाजीराजे आणि मनोज जरांगे पाटील यांनी काय माहिती दिली होती नाही आज सोलापूरला स्वराज्याचं दुसरा वर्धापन दिनानिमित्त मी आलो होतो आणि परवाच माझं मनोज जरांग्यांची तब्येत बिघडल्या असल्यामुळं मी त्यांच्याशी बोलणंसं माझं झालं होतं पण भेट झाली नव्हती हो आणि या निमित्त यानिमित्ताने मला असं वाटलं की आपण इथं भेट देऊ आणि भेट देत असताना की नुसती भेट होत नाही ना किंवा ती राजकीय चर्चा होणारच थोडीशी आणि म्हणून ती राजकीय चर्चा सुरू झाली असं काही नाकारता येणार नाही पण एकंदरीत प्रामुख्याने मला मनोदचं कौतुक करायचं की एक सामान्य मुलगासुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी कसं मावळ्यांना त्यावेळी ताकद दिली होती राजेश छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती तर मला हे वाटलं की आपण सुद्धा मनोज जोरांगेंना आज नाही मी मनोजना मनोज जरांगे पाटलांना ह्या दहा बारा वर्षापासून ओळखतो ज्यावेळी त्यांनी आमरण उपोषण सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात त्यावेळीपासून मी त्यांच्या अनेक आंदोलनाला भेट दिली होती म्हणजे मला सांगायला सुद्धा काही हरकत नाही अंतर अंतरवाडीला ज्यावेळी <coughs> जी घटना घडली की मला फायरिंग झालं तर रात्रभर प्रवास करून येणारा मी पहिला आहे मग हॉस्पिटल असेल असं अनेक ठिकाणी मी त्यांना भेटेल मला त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी नेहमी भूमिका असते आणि म्हणून या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा ह्या आज झाल्या तेही मन पण मनापासून बोलले आज तिथं गर्दी सुद्धा नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता मलाही थोडा वेळ होता म्हणून चांगली चर्चा झाली आणि आन मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झालेत असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्यातलं काम आहे हे कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज इथं आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे की स्वराज्यवर कसं काय करता येते का हे करता येते का तर त्याच्यावर ठीक आहे आज तर आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगून कसं चालणार ना म्हणून ते, ते ते तो विषय नाही आहे पण एकंदरीत मन मोकळे मनाने चर्चा झाली मनोज जरांगी समज पण मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगले समजले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही जरा तब्येतीची काळजी घ्यायला त्याला सांगितले मी म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टाईमशीट जेवायचं नाही जिन्यावर चालत जाताना म्हणजे हात थरथरतात पाय थरथरतात हे काय बरोबर नाही ना म्हणजे म्हणजे मला वाटतं एकाच्या लग्नालासुद्धा मी त्यांना पाहिलं तरी काठी घेऊन आले होते सुद्धा मी त्यांना रागवलो होतो रागवल होतं हां आत्ताही मी रागवलं त्यांना हक्काने हे चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्याल पण त्यांना स्वतः सांगितलं की तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट पाहिजे आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे की याच्या पुढं ते तब्येतीची काळजी घेणार साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली हे मला नाही आवडलं एक हे नाही बरोबर नाही आहे छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्याकडे जेव्हा मी एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडेल हे मला कदापि ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली एक एक मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घराण्यातले व्यक्ती या नात्याने की असं नाही चालणार तब्येतीची ती काळजी घ्यायला पाहिजे आणि असे मन मोकळेपणाने आमची आज ही सगळी चर्चा झाली विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची तयारी सुरू आहे काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि हे बघा दोघांची उद्दिष्ट एकच आहे काय उद्देशमध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही किंवा मी म्हणत नाही ते खुद्द आमचे पंजोबा राजे छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे पन्नास टक्के जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांनी गरी मराठा समाजाला समाविष्ट आहे आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझीसुद्धा ती भूमिका आहे आणि म्हणून ओवरऑल ही सगळी चर्चा झाली परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या हे बा बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला मागण्या जर मॅचच होत नसल्या <coughs> असत्या तर आलो नसतो पण हे बा एक लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांच्यान सरकारचं बोलणं सुद्धा चालू आहे त्यांचे अनेक मिटिंग झालेले आहेत मग सरकारने सुद्धा स्पष्ट बोलाल पण ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे हां जे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही टिकणार कसं जु जुना अनुभवसुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोनदा उडलेले म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी असेल माझ्या आठवणी असेल मी किती अडचणीतून गेलो म्हणजे आज हे तर शेतकऱ्यांचं मूल आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत हां ना नुसतं आम्ही आमच्या काय गालो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी बरं हे तर खऱ्या अर्थाने आहे शेतकरीचं मुलं शेतकऱ्यांचं मुलं म्हणजे म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचती आहे माझ्यापेक्षा जास्त त्यांनाच जाणं आहे ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर चांगले एक दोन अडीच दोन तास चांगले निवांत बसलो म्हणजे तीन तास तीन तास बसलो मलाही पटलं एक पिक्चर चांगला निघाला <laughs> पिक्चर चांगला आम्ही एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत पिक्चर हां आता हे सगळ्या जर तरच्या गोष्टी तुम्ही बोलायला लागल्या मी इकडे का आलो का भेटायला आलो हे काय लपवण्या गोष्ट गोष्टी नाहीत ना शेवटी एकोणतीस तारखेला तेच भूमिका जाहीर करणार आहे पण तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं म्हणजे त्यांचा स्वतः काही शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार ते करणार अनेक गोष्टी तिला लागून तिला काही एका मिनिटात झालं असं होतं आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणूनच आहे इथं काही प्रस्ताव दिला नाही प्रस्ताव काही दिला ना नाही प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो जो आपला ना नाही येतो ना ना आपलाच आहे कशावर प्रस्ताव होतो आपण जर निवडणुका लढणार हे हो। ठाम आहात सहा आपले वडील तुम्ही ना दोन तुम्ही, मिक्स, मिक्स का, का। ने, ने, तुम्ही मिक्स करू नका की सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतो पण मी माझे वडील आले म्हणून माझा विषय संपला त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हेही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो हां आणि मी स म्हणजे म्हणजे काय म्हणताला समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हां हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मलासुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब का कुठली त्यासाठीच बाहेर पडलो आहे ना नाही वडिलांच्या विरोधात विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही नाही नाही त्यांचा पक्ष असेल ना वेगळा हा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं उलट मला स्वतः माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला स्वतः पळायचं ना महाराष्ट्रभर राजकीय चर्चा होता त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होत कोणाच्या वेळ राजकीय बसने चार्थ चार्थ दोन पक्षाची किंवा दोन आता व्यक्तीच्या कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात ने, त्यांनी सांगितलं ना एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची नाही तारीख ती त्यांची आहे मला तारीख नेऊन आलो मी आणि मला तारीख लागत नाही त्यांना घेऊ भेटायला माझा अधिकार बघतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाहीत माझ्याशिवाय किंवा छत्रपती घेण्याच्या व्यक्तीशिवाय नाही मी नशिब नाही आहे ते घराणं एवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात ते हां त्या घराण्याला सन्मान देतात मी संभाजी छत्रपती मोठा नाही आहे ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला सार्थ अभिमान आहे ते माझा त्या घरात माझा जन्म झाला आहे एवढंच ते जुळते अजूनही काही निश्चित झालेलं नाही आहे जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल ते मी सांगेन तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्या मात्र त्यांची मागणी लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण मिळायला पाहिजे एकोणीसशे सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला पण आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात विरोधी पक्षातले सुद्धा म्हणतात आणि सुद्धा म्हणतात हे टिकणार का ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन okay. आपल्याला आणखी कोणी सोबत दोघांच्या सगळे चांगले लोक येतील ना अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिलेलं खतखत आहेच ती ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन जा आणि दोघं म्हणजे अजून ठरलंय कुठं हा अजून ठर ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत हां मला असं वाटलं की आपण यावं आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो हां आणि म्हणून त्यांना संघर्ष शोध सगळे म्हणतात हां आज पण कोणी केलं का एवढं अमरण उपोषण कोणासाठी त्यांनी केलेलं आहे मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती आहे किती त्रास होतो मुंबई चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस वाटलं बा मटन केव्हा दोन खाऊ आता ठीक आहे मी त्या घरात जन्म हे आहे पण तो माणूस तर तसं नाही ही व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करते याचं कौतुक व्हायलाच पाहिजे आणि ते कौतुक करण्यासाठी मी आज आलो एक महिना वेळ दिला होता अधिवेशन चालू होत पुन्हा एक महिना वेळ वाढवून इलेक्शन चालू होतं अजूनही कुठली चर्चा झाली नाही खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायला तयार नाही जानभाई पाटील खंबीर आहेत बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही हां आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन न्यायचं कुठंपर्यंत न्यायचं हा कसं सरकारला प्रश्न विचारायचा एकदम तयार तालमीत तयार झालेला पैलवान्यात शेवटचं राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जे केली त्यांनी अनेक पक्षांशी चर्चा सुरू केली तुम्हाला काही असं तिसऱ्या आघाडीने राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचीच आहे आमची भेट होईल अजून काही भेट झाली नाही या संदर्भात नाही ना हो बोल झाली राजे साहेब बोलल्यावर नाही बोलायला पाहिजे मी म्हणलं लेपर लेपर निवेदन करत सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली राजे साहेब विचारपूस करायला आली तब्बीची तो पार ते म्हणले तसे थोडेफार चर्चा तर झालीच तर आता आम्हाला एकोणतीस तारखेला त्या भूमिकेत जायचंहीच जा। म्हटल्या त्यानंतर चर्चा तर झालीच त्यात कारणे पण राजगादी राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आणि करत राहणार आयुष्यभर बस बाकीची काही चर्चा नाही जास्तीची काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की काय आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का तुम्ही उकरून आहे पण थोडं थोडे शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात तू समाजकारणात कसा कस सांगतो तस सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा हो राहिली यार काय बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चाडत आहे म्हणून हे जर एकोणतीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे तिथे सगळ्या धर्म आले इथं कोणी एक नाही मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आता समीकरण बघतात कसं कसं चाललं आहे कसं कसं होतं आहे एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे कारण मला मालक समाज आहे ना मला एकोणतीसला समाजाचा विचार घ्यायचा आहे मालकाला विचारून ठरवायचं सगळं हे काय करायचंय पुढे जायचंय की नाही जायचं क्लिअर होईल काही साहेबच म्हणून नाही तर मग सगळ्या संघ जुळते <laughs> राजगादीशी का जुळू नाही विचार त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मातले यावेळेस उठाव करायचा म्हणताय देणारं बनायचं सगळ्यांची इच्छा आहे सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरिबांची बरं का होऊ नये बरं का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती कायम आहे का असं कायद्यात घटनेत असं लिहिलं आहे त्या गरिबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रकवरच्या एस टीवरच्या ड्रायव्हरने तिथं जायचं नाही हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्षात लाटच नाही आली लाट कोणाची तरी आली या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी तेच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या याच्यात सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाही आहेत ते चालू शकत नाहीत काय चालू शकतात ना जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरीबांची आली गरिबांना देणारं बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कसे का होत हा प्रश्न आहे समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतं तेच एकोणतीस ऑगस्टला आम्हाला ठरवायचं आहे पण बघतोय आम्ही एकोणतीसपर्यंत समीकरणं कसे जुळताय कारण समीकरणं जुळल्याशिवाय आपण गोरगरीब समाजाला नाही नाही देऊ शकत